हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेतच ना? मी पण मजेतच. तर कसे वाटतात ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि जर कोणी नवीन असतील आणि त्यांनी अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.
आज थोडं वातावरण वेगळं आहे म्हटलं, पाऊस आज नाही येणार असं वाटतंय, पण काय माहीत पावसाचं येऊ शकतो म्हणून पटपट कामं आवरायला सुरुवात केली. पण बघा
काय झालं, काय झालंय तुला दाखव, काय झालं?
लागलं.
कसं काय टेंगूळ आलं तुला? हे बघा कसलं टेंगूळ आता दिसतंय का? इथं कर असं
थोडं तसं
बघा, पांढरं पांढरं दिसतंय का पूर्ण असं पांढरं झालं. ह्या साईडला ये उजेडात बरं, असं उजेडात या. हा बघा इथं जे पांढरं पूर्ण दिसतंय का ना, असं फिकट टेंगूळ आला त्याला. काय झालं होतं पिलू मला सांग?
मी तिकडून गोल मारून मी गाडी इकडे लावले, मग मी तिकडून अशी बोलत गाडी पैसे गेला, मग मग इकडं ते दोरी पैसे गेला, मग मला ते पाईप लागलं होतं. मग
कसं काय पाईप पण पण पळत गेलता का तू?
नाही, हळूच गेलतो.
मग तरी पण लागलं का?
हम्म.
हम्म
हम्म.
कसलं लागलं बघा अंशला. आता काय बरं, कपडे धुवायला गेली फक्त तोपर्यंतच निमित्त झालं आणि लगेचच हा धडकला भिंतीला. भिंतीला धडकायला कशाला गेला बघा, दिसतंय का ते पूर्ण असं लालच झालंय. एवढी काळजी घ्यावी लागते का नाही, तरी पण मी आम्ही दोघंच घरात असतो बरं का, तरी पण त्याच्यावर माझं पूर्ण असं लक्ष असतं. आणि फक्त कपडे धुतोपर्यंत त्याला म्हणलं खेळा.
मम्मा, आम्ही शिवतो ना, आपण शिवतो आपण शिवतो गेलो ना, मग माणसे ते गेली होतो परत हे तर आणि
हम्म परत येतो. खेळताना नीट खेळायचं पिलू. कसलं लागलं का नाही बघा बरं, आता ते कसलं लागलंय. हा बघा आता तुम्हाला दिसेल, बघू बघू असं इकडं फिर, तिकडं तोंड कर, तिकडं तोंड कर, असं तिकडं तिकडं बघ की समोर आरशाकडं बघ. हा बघा कसलं टेंगुळ आलं, दिसलं का? इथं बघा इथं. तरी पण एकटाच खेळतो आणि ट्रॅक्टर बरोबर खेळत होता. म्हणलं चला आता कपडे धुवावे, तर ह्याने बघा असा उद्योग करून घेतला. आता एक तास गेला रडत होता, रडून रडून आता कुठं शांत बसावला आणि त्याला पुन्हा खेळ म्हटलं. आणि बघा एवढी काळजी घ्यावी लागते, तरी दोघंच असतो बरं का आम्ही, दुसरं कोणी नसतंय. आणि बाहेर पण खेळायला आता एवढ्या लवकर तर कोण येत नाही खेळायला, आणि ह्याला एकट्याला सोडून सुद्धा कसं दरवाजा ओपन करून मग कामं करायचे असतात, मग ते कामं पण राहतात. हा बाहेर खेळत असेल तिथं पण लक्ष द्यावं लागतं त्याला खेळताना, कारण जवळच लिफ्ट पण आहे. आणि घरात आहे आता फक्त कपडे धुवायला जायचं मला.
मम्मा, लिफ्ट मध्ये केळा बी आहे.
किडा पण आहे का नाही? लिफ्ट पाशी पण जायचं नाही, बोट घावतो. कोण पण लिफ्टचं बटन दाबते की नाही मग.
हम्म. मग ते लोक लिफ्ट मध्ये गेले ना, आपली शेजारी आहे ना तो लिफ्ट, ती पाईप आहे ना, तो असं पाईप आहे ना, आणि तो सायकल आहे ना ती शेजारची, गावात गेलं ना.
हम्म हम्म.
बघा रोजच पाऊस येतो आणि गॅलरीमध्ये पूर्ण असं पाण्याचे शितोडे पडतात आणि पूर्ण गॅलरी अशी खराब झाली होती, माती माती पूर्ण झाली होती. म्हटलं चला आज साफ करूयात आणि म्हणून साफ करायला घेतलेले आहे गॅलरी. म्हटलं स्वच्छ धुवून घेऊयात आणि ब्रशने पण थोडंफार घासून घेऊया म्हणून निरमा टाकली आणि घासायला सुरुवात केली. तर हे बघा अशा प्रकारे मी गॅ गॅलरी माझी पूर्ण अशी घासत असते. पण काय आहे, पावसामुळं ते खराब होत असते, कारण अंश पूर्ण आमच्या गॅलरीमध्येच खेळत असतो, कारण ते खालनं गाड्या वगैरे जात असतात, त्यामुळं तो पूर्ण गॅलरीतच असतो. आणि गॅलरीत बसायला सुद्धा खूप छान वाटतं असं, तिथं खूप छान अशी गार हवा वगैरे भेटते. आणि त्या साईडचा जो व्ह्यू आहे तो पूर्ण असा शेताचा आहे, तर ते बघायला खूप छान वाटतं. साईडला गार्डन पण आहे, त्यामुळं त्या साईडला पूर्ण असा अंशसुद्धा असतो आणि आम्ही म्हणजे सगळेच त्या साईडला भरपूर असतो गॅलरीमध्ये. आणि म्हटलं चला स्वच्छ धुवून घेऊया म्हणून हे बघा अशा प्रकारे निरमा वगैरे टाकून मी असं पूर्ण घासून घेतलेले आहे. अंशची सायकल एका साईडला होती, आता काय तो खाली जात नाही सायकल घेऊन, त्यामुळे मातीने भरलेली नाही आहे. पाठीमागच मी ज्यावेळेस गॅलरी साफ केली त्यावेळेस पूर्ण ती अशी त्याची घासून ठेवली होती, त्यामुळे तिला साईडला न करता तेवढंच ते ठेवून मी असं साईडचं पूर्ण असं घासून घेतलं. आणि त्यानंतर न मॉपने पाणी सगळं असं साईडला काढून घेतलं आणि एक कापड म्हणजे रुमाल घेतला आणि रुमालने पूर्ण ते फरशी पुसून घेतली. का तर आता पाऊस पडतोय आणि वारा अजिबातच नाही, म्हटलं लगेच सुकायची नाही, पाणी पाणी राहील, आणि जर त्यामध्ये गेला तर घसरेल, म्हणून रुमाल घेतला आणि त्याने पूर्ण अशी गॅलरी पुसून घेतली. पुसून घेतल्यानंतर ना बघा आता म्हटलं पूर्ण आवरून झालं होतं, आता मला आंघोळीला जायचं होतं, मी जा चालले होते आंघोळीसाठी. पण त्या अगोदर म्हटलं बघा तुम्हाला दाखव की गॅलरी साफ केल्यानंतर कशी दिसते, खूप छान वाटत होतं. पण कशाचं मी बघा आता चालली होते आंघोळीला, पण जाण्या अगोदर हे बघा अंशचं काय झालं, त्याने सांडून ठेवली होती फ्रीजमध्ये मिरची. तर बघा त्याचं चाललं होतं, त्याला विचारत होते अंश तू हे काय केलं, पण तर एक शब्दही काढत नव्हता. आणि नंतर ना किती उशिराने तो बोलला, बघा असं कारनामा करतो.
हे बघा अंशने काय केलं. अंश काय केलंस तू?
काही नाही बस बस
हा भरतो, पण काय केलं होतं तू?
सांगलं.
कसं काय सांडलं तू? कशाला फ्रीज ओपन करायचा तू सारखा?
चला तर म्हटलं अंशचं काही चालतच राहणार, काही नाही काही छोटा आहे अजून म्हणून. आणि त्यानंतर ना बघा माझी आंघोळ वगैरे सगळं झालं आणि हे होती मकाची कणसं. मनू आहे, तुम्ही ओळखतच असाल, तिच्या मम्मीने दिली होती गावावरून, त्यांनी आणली होती. तर म्हटलं चला सोलून ठेवूयात ही मकाची कणसं, म्हणून मी मकाची कणसं अशी सोलायला घेतली. पण अंशमध्ये आला नाही असं कधी होणार आहे का? अंश म्हटला मला हे काम करायचं, म्हणून त्याने असं सोलायला घेतलं. पण काय झालं बघा पुढे.
तिथनं वरनं काढ ना इथनं.
ना
अबे तुझसे डरता हूँ क्या मैं? नहीं डरता मैं तुझसे, जा।
हे बघा, असं मकाचं कणीस मी सोलत होती आणि त्याचं चाललंय मला दाखव मी कसं सोलणार, मी पण काम करणार.
अबे अबे उसका नाम मत ले भाई, उसका नाम मत ले, वो आ ही नहीं सकते पहली बात हमारे घर के पास। अबे ऐसा मत बोल, अगर उन लोगों ने सुन लिया तो आपकी बैंड बजा देंगे।
<laughs> अशी घाबरला याला. धर
तोड़ते जाओ तोड़ते जाओ तोड़ते जाओ तोड़ो। अरे ये तो दोस्त है हमारे।
काढ की. हे बघितलं का, हे त्याने काढलं आणि तो ह्याला घाबरला. ह्याला काय अंशे
अबे मेरा एकदम अंधेरा हो गया, इधर आ जा।
काय
अबे मेरे से भी दोस्ती करवा दे यार, क्या हो गया?
धर हे काढ, काढ नाही असं असं हे असं काढायचं.
ना ना नाही, मला गाडी घ्यायची. मला.
चलो चलो आप लोग इसको अपने घर में बिठा के रखते हैं और हम लोग माइनिंग करने चलते हैं।
क्या क्या किया किया.
चलो चलो यार, ये लोग हमें चुगलियां कह रहे हैं। अबे मैं मजाक कर रहा था, हमको मुझे माफ कर दे, अब मेरी मदद कर।
कसे आहात? मजेतच असणार. बघितलं ना, पावसाने पूर्ण गॅलरी खराब होती, म्हणून आज खूप छान अशी स्वच्छ गॅलरी धुवून काढलेली आहे, ती तुम्हाला दाखवलीच. आणि मी कपडे धुवायला गेली तर बघितलं ना अंशला इथे असा दरवाजा पूर्ण असा धडकला आणि पूर्ण असं इथं त्याला टेंगूळ आला आणि लागलं. आता कपडे धुवायला गेली फक्त आणि तो खेळत होता तिथं, गाडीच खेळत होता, तिथं ट्रॅक्टर खेळत होता. तेवढ्यातून पण कसं लागलं काय माहिती, मोठ्याने रडत होता. एक तासभर मला त्याच्या त्याला समजवण्यात गेला आणि एवढं त्याला जोरा खरं तर जोरातच लागलं होतं, पण कसं लागलं काय माहिती. आणि इथे लागलं नेमकं, असं पूर्ण असं टेंगूळ आला होता त्याला आणि एवढा रडत होता की बापरे. त्याला झोपवत होते पण काही झोपला नाही. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत तर काही नाही काय होतच असते, सगळ्याच मुलांचं असते, काळजी घ्या एवढंच सांगू शकते मी, कारण मी अनुभवते ते म्हणून. आणि माझं पण म्हणजे पहिलंच वर्ष आहे की अंश असा स्कूलमधून घरी राहिलाय. त्याच्या अगोदरचं मला एवढं काय वाटत नव्हतं, कारण एक वर्षभर असं रुटीन बसलं होतं आमचं. तो स्कूलला जायचा, त्याला घेऊन यायचं आणि त्यानंतर तो आला की झोपायचं, म्हणजे तो वेळ गेला. आणि हा एक महिना असं नाही वाटायला पाहिजे, पण आता तो घरी आहे तर चिडचिड भरपूरच करतो, त्याला खेळायचं असतं भरपूर. आणि मेन म्हणजे गार्डनला पण घेऊन जाते, पण आता हा पाऊस आहे, त्याला गार्डनला पण कसं न्यायचं खेळायला तेच कळत नाही. आणि कोण लागत होतं तर भरपूर तरी त्याला खेळणी वगैरे भरपूर आहेत, पण तरी पण त्याचं काही वेगळंच चाललेलं असतंय आणि काही नाही काय उद्योग करून घेतच असते. तर मी बाहेरसुद्धा खेळायला सोडते, सकाळचं पण सोडते, संध्याकाळचं पण खेळायला त्याला सोडत असते. पण एक टायमिंग असते खेळण्याचं, बाकीच्या आजूबाजूच्यांना पण आपल्यामुळं त्रास नको म्हणून मी त्याला म्हटलं सकाळचं नको आपण, तू संध्याकाळचं खेळत जा.
कारण छोटी साईडला पण छोटे दोन मुलं आहेत ना, मग त्यांना पण झोपायचं असतं आणि मग ह्यांचा कालवा खूप जोरात असतो, म्हणून ह्याला सोडलं नव्हतं. पण ह्यानी बघितलं ना किती मोठा उद्योग करून घेतला. इथे लागलं टेंगूळ आला आणि पूर्ण असा काळा निळाच झालाय. आणि चला तर मग बघा गॅलरी वगैरे तरी साफ करून घेतली मी आज फरशी वगैरे, कारण काय होतंय आता ह्या उन्हाळ्यात माशा भरपूरच येतात, त्यामुळं फरशी वगैरे पुसायला लागते या.
आणि मग आणि मग मला मी मी वैतागलोय.
<laughs> अंश बघा काय म्हणतो, काय म्हणतो, कशाला वैतागलाय तू?
वैतागलोय.
अंश वैताग, अंश ऐकताना बोलतो, बघितलं ना काय म्हणला, मी वैतागलोय. कशाला वैतागलाय पिलू? अंश म्हणतो मी वैतागलोय.
मला इथं टिंगूर आलं ना म्हणून वैतागलाय.
हा का, त्याला टेंगूळ इथं आला म्हणून मी वैतागले. चला तर मग अंशच्या पप्पा चेन्नईला गेले होते, जसं मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, तर त्यांनी तिथून मला काय आणलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग मी आज तुमच्यासोबत काहीतरी शेअर करणार आहे. अंशच्या पप्पांनी मला आणि अंशला चेन्नईवरून काय आणलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग, तर हे बघा, असा ड्रेस आणलेला आहे अंशसाठी. हे असं आहे, हे असे लुंगी टाईप आहे आणि हे अशी कुर्ती आहे वरची, खूप छान आहे. ह्याचं कापड मेन म्हणजे खूप छान आहे. <laughs> अशा प्रकारे अंशला त्यांनी लुंगी आणलेली आहे, लुंगी टाईप ड्रेस, तिकडचा जो फेमस ड्रेस आहे तो घेऊन आलेले आहेत. आणि माझ्यासाठी काय आणलं आहे ते पण दाखवते. थांबा, ही अशी साडी आणलेली आहे छान.
आणि पिंक वाली बी पिंक वाली
त्याचा असा पिंक ब्लाऊज आहे, पूर्ण कॉटन आहे बरं का,
काढू नका ना.
नको काढू काय रे, मग आपण दाखवणार कसं. हे असा ब्लाऊज आहे त्याच्यावरचा पिंक, बघा इथं असं पूर्ण ब्लाऊज, पूर्ण अशी डिझाईन आहे. दाखव बाळा.
त्याच्या मागे हे कागद बी आहे.
आणि ही अशी पूर्ण साडी आहे कॉटन मधनं. तर बघा अंशच्या पप्पा चेन्नईला गेले होते, माझ्यासाठी असे छानसे गिफ्ट घेऊन आलेले आहेत.
मला
आणि अंशला पण आणलेले आहे बरं का.
अंशसाठी सुद्धा एक छानसे गिफ्ट आणलेलं आहे आणि मला सुद्धा आणलेलं आहे. तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. अंशला बोलायचं, या अंश ये बोल.
आमचे आवडले चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय. तर कसे वाटतात आमचे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली साडी आणि हा अंशचा ड्रेस तेही कमेंटमध्ये सांगा. बाय.
चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते आणि कसा वाटला कमेंटमध्ये तर तुम्ही नक्की सांगतालच आणि कसे वाटले ड्रेस तेही कमेंटमध्ये सांगा. आणि सगळे मजेत राहा, खुश राहा आणि आमचे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा आणि कसे वाटतात तेही कमेंट करून सांगत जा आणि लाईक करत जा. बाय.